नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, नवरात्राचे उपवास पण आलेले आहे आपले आणि 9 दिवस काय काय खायचं असा पण प्रश्न पडून जातो आपल्याला. आता इथे बघा, उपवासच होता माझा आणि इथे मी शेंगदाणे छान असे थोडेसे वेगळ्या पद्धतीचे केलेले आहे. वेगळे म्हणजे काही जास्त नाही अवघड. आता इथे बघा, थोडेसे 5 मिनटं शेंगदाणे पाण्यामध्ये ठेवलेले होते, म्हणजे कसं त्याला थोडंसं धूळ माती असते ना म्हणून. आता हे शेंगदाणे माझे घरचेच असताना. आणि चला आता इथे बघा, कुकरमध्ये शेंगदाणे घालून घेतले आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगदी शेंगदाणे बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे आणि आपल्याला कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता इथे तुम्ही मीठ घालू शकता थोडंसं, पण मी मीठ वगैरे काही घातलं नाही. चला हे बघा, गॅसवरती ठेवलेलं आहे कुकर. आता आपण शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून घेऊ. हे बघा, आता इथे बघा शेंगदाणे शिजलेले आहे. आणि आता तुम्हाला एक महत्त्व सांगते शेंगदाण्याचं. शेंगदाणे खूप म्हणजे खूप आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहे. आता ज्यांना शुगर वगैरे आहे ना, त्यांना सारखी भूक लागते ना, तर त्यांनी आवर्जून थोडे का होईना शेंगदाणे खायचे. पण ते शेंगदाणे कसे खायचे, रात्री ना पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि सकाळी ते भिजवलेले शेंगदाणे खायचे. जास्त पण मूठभर शेंगदाणे रोज तुम्ही हे करू शकता. आणि त्याच्यानंतर आहे ना, समजा आपल्याला रक्ताचा काहीतरी प्रॉब्लेम असतो, त्यावेळेस तुम्ही शेंगदाणे खा. खूप म्हणजे खूप तुम्ही यूट्यूबवरती ना सर्च करू शकता, शेंगदाण्यापासून खूप आपल्या शरीराला फायदा आहे. आता इथे बघा शेंगदाणे ना छान असे शिजलेले आहे. हे बघा साल निघते. आणि हे शेंगदाणे ज्या वेळेस म्हणजे उकडायला टाकतो ना आपण कुकरमध्ये, तर त्यावेळेस आहे ना छान असा सुगंध येतो. अगदी आपला ओल्या शेंगा कशा आपण उकडतो अगदी तसेच लागतात शेंगदाणे. आणि इथे आता चला कढईमध्ये अगदी थोडंसं 1 चमचा तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये ना हिरवी मिरची घातलेली आहे. आता ही हिरवी मिरची तिखट आहे आणि याच्यामध्येच आता ना मीठ पण घालून घेते मी. आता इथे म्हटलं चला असेच खायचे, तर मग थोड्या वेळ ना असे उकडून घेतले आणि थोडंसं मीठ आणि मिरची घातली त्याच्यामध्ये. थोडेसे आपण फ्राय करून घेऊ. आता उपवास जर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये दुसरे पण साहित्य घालू शकता, पण माझा उपवास पण होता त्याच्यामुळं मी इथे फक्त मीठ आणि मिरची घातलेली आहे. हे बघा. आणि चला आता इथे मस्त शेंगदाणे आपण तेलावर फ्राय करून घेऊ या पद्धतीने. आणि शेंगदाणे बघा किती छान असे फुगलेले आहे आणि अगदी आपण ओल्या शेंगा उकडतो ना अगदी तशीच चव लागते आणि तसेच लागतात पण आणि दिसतात पण तसेच, बघू शकता या पद्धतीने. 2-3 मिनटंच आपल्याला फ्राय करायचे, जास्त पण नाही. आता याच्यामध्ये तुम्ही उपवास नसेल तर मग जिरं वगैरे, तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर जिरं पण घालू शकता, टोमॅटो पण घालू शकता त्याच्यामध्ये, पण मी जिरं खात नाही उपवासाला. हे बघा चला छान फ्राय झालेले आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
असं थोडंसं आता उपवास येतील आपले 9 दिवसाचे, तर असं थोडंसं एक दिवस असं वेगवेगळं आपल्याला असं काहीतरी करायलाच लागतं. चला इथे बघा, दिसायला पण सुंदर दिसतात, टम्म फुगलेले आहे शेंगदाणे. आणि खरंच तुम्ही आवर्जून बघा, रोज आहे ना, रोज नाही खाल्ले तरी चालतील, पण 2 दिवसांनी 3 दिवसांनी तरी तुम्ही थोडेसे रात्री शेंगदाणे पाण्यात भिजत ठेवा आणि 2-3 चमचे इतकेच खाल्ले तरी तुमच्या शरीरामध्ये बघा किती फरक पडतो. चला, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.